मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ती गोष्ट तुम्हाला थोडंसं दुःखी करेल, पण सर्वात जास्त बलवान बनवेल. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे तुलना माणसाला कशी तोडते आणि तुलनाच माणसाला कशी घडवते. ही जर गोष्ट तुम्ही जाणून घेतली तर जीवनात तुम्ही कधीच निराश होणार नाहीत. आज तुम्ही निराश असाल, तुम्ही स्वतःला कमी समजत असाल, त्याचं कारण एकच आहे, तुम्ही चुकीच्या लोकांशी तुलना करताय. आणि ही जर तुलना तुम्ही समजून घेतलीत ना तर आयुष्यात मी कमी आहे हे वाक्य तुमच्या तोंडून कधीच निघणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की तुलना कशी करायची याचा असा फॉर्म्युला जो तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, तुलना म्हणजे काय? तुलना म्हणजे दुसऱ्याचं आयुष्य बघून स्वतःचं आयुष्य मोजणं. आणि इथेच नव्वद टक्के लोक फसतात, कारण ते इंस्टाग्राम बघतात, दुसऱ्याची गाडी बघतात, दुसऱ्याचा बंगला बघतात, पण त्यांनी केलेला संघर्ष कधीच बघत नाहीत. मी पहिल्यांदा तुम्हाला ती तुलना सांगणार आहे जी तुम्हाला तोडून टाकते आणि जिच्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास गमवावा लागतो. श्रीमंत माणसाची लाईफस्टाईल. मित्रांनो, तुम्ही सामान्य कुटुंबातून असाल, तुम्ही मेहनत करत असाल, पण आणखी तुम्हाला यश मिळालेलं नाही. आणि एक दिवस तुम्ही पाहताय कोणाची तरी आलिशान गाडी, कोणाचा तरी आलिशान घर, कोणाचे तरी ब्रँडेड कपडे, कोणाचे तरी लक्झरी लाईफ, आणि ते पाहून मनात काय येतं? आपण काहीच नाहीत, आपण फेल आहोत, तो पुढे आहे आणि मी मागे आहे. ही तुलना तुम्हाला काय देते माहीत आहे? निराशा, जळजळ, निगेटिव्ह विचार आणि आत्मविश्वासाची कमी. मित्रांनो, ही तुलना म्हणजे वजन न उचलता स्वतःला आरशात बघून कमी समजणं आहे. आजचा तरुण का खचतो? कारण तो दहा मिनिट सोशल मीडिया बघतो आणि दहा तास स्वतःला कमी समजतो, कारण चुकीची तुलना आहे. तुम्ही त्यांच्या शेवटाशी तुलना करताय, पण लक्षात ठेवा ती तुमची सुरुवात आहे आणि ही तुलना माणसाला आतून मारत असते. पण मित्रांनो, इथे एक खरी गोष्ट आहे, तुलना वाईट नाही, तुलना चुकीची नाही, पण तुलना करण्याची पद्धत चुकीची आहे. आणि आता मी तुम्हाला ती तुलना सांगणार आहे जी माणसाला उभी करते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्ट्रगल करत असता, जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास नसतो, जेव्हा असं वाटते की आपण काहीच करू शकत नाही, तेव्हा तुमची तुलना तुमच्यापेक्षा पुढे असलेल्या पण तुमच्यासारख्या परिस्थितीतून पुढे आलेल्या माणसाशी करा. मी तुम्हाला एक असं उदाहरण सांगणार आहे जे जगाच्या पाठीवर प्रत्येक व्यक्तीला विचार करायला भाग पाडतं. मित्रांनो, Dr Babasaheb Ambedkar. मी आवर्जून हेच उदाहरण तुमच्यासमोर का सांगतोय, कारण ते ज्या परिस्थितीतून पुढे गेलेत ती परिस्थिती सध्या तरी कोणाकडे नाही. गरीब कुटुंब, अस्पृश्यतेचा त्रास, शिक्षणासाठी दिवा नव्हता, खाण्याची सोय नव्हती, लोकांनी नाकारलेलं होतं, पण त्यांनी काय केलं? त्यांनी श्रीमंत लोकांची लाईफस्टाईल बघून रडले नाही, त्यांनी स्वतःला कमी समजलं नाही, तर त्यांनी स्वतःच्या परिस्थितीशी झुंज दिली. आणि आज त्यांनी लिहिलेलं भारताचं संविधान पूर्ण भारत चालवते, पूर्ण जगात ओळख आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाखो लोकांची प्रेरणा आहे. मित्रांनो, तुम्ही बाबासाहेबाकडे पाहता तेव्हा काय मिळतं? आत्मविश्वास, धैर्य, ऊर्जा आणि मीही हे करू शकतो ही भावना. मित्रांनो, ही तुलना तुम्हाला कधीही तोडत नाही, ही तुलना तुम्हाला खंबीरपणे उभं करते. मित्रांनो, आजपासून एक नियम लक्षात ठेवा, तुलना कोणाशी करायची नाही. जो जन्मजात श्रीमंत आहे, ज्याला सर्व काही आयतं मिळालेलं आहे, ज्याच्या जीवनामध्ये कधी संघर्ष नाही, अशा लोकांशी तुलना करू नका. आणि तुम्हाला तुलना करायचीच असेल तर अशा लोकांची करा ज्यांची सुरुवात तुमच्यासारखी होती, ज्यांनी जीवनात संघर्ष केला आणि ज्यांनी जीवनात कधी हार मानली नाही. मित्रांनो, तुलना करणं वाईट नसतं, पण जी तुलना आपल्याला आतून खचवते अशांशी तुलना करू नका. तुलना करा जी आपल्याला उभं करेल अशा लोकांशी. मित्रांनो, मला माहिती आहे एकदा सवय लागलेली सहजासहजी मोडत नाही. तशी तुम्हाला जर तुलना करायची सवयच लागली असेल तर ती मोडू नका, पण तिला थोडंसं एक वळण द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला लागला असेल, आज तुम्हाला थोडीशी जरी ताकद मिळाली असेल तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, आपल्या एका मित्राला शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा मी हारणार नाही. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं बोलून मोटिवेशन नाही तर इथं समजावून मोटिवेशन दिलं जातं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.